आम्ही गावचे असून आम्हाला जागा द्यायला राजे नाही, मग आम्ही राहायचं कुठं? आज आमची इथं गावात जागा आहे, आम्ही चार भाऊ आहे. चार भावांनी घर कुठं बांधायचे?
ग्रामपंचायत अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराविरोधात ग्रामस्थांनी दिंडोरी तालुक्यातील वणी खुर्द येथील ग्रामपंचायत कार्यालयासमोर विविध समस्यांबाबत उपोषण सुरू केले आहे. याबाबत गट विकास अधिकारी भास्कर रेंगडे यांना निवेदनही देण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे की वणी खुर्द येथे गेल्या अनेक दिवसांपासून विविध समस्या प्रलंबित आहेत. गाव पातळीवर सर्व विकास कामे रखडली असून संबंधित ग्रामपंचायत अधिकारी हे कुठल्याही प्रकारची कार्यवाही करताना दिसत नाही. त्यामुळे लोकशाही मार्गाने आंदोलनाचे हत्यार आमच्याकडून उपसण्यात आले आहे. गाव पातळीवर झालेला भ्रष्टाचार, कामातील निकृष्ट दर्जा, गोरगरीब नागरिकांची होणारी पिळवणूक तसेच संबंधित ग्रामपंचायत अधिकारी यांची त्वरित बदली करण्यात यावी. गेल्या 10 वर्षापासून वणी खुर्द येथील विकास कामे खोळंबले आहेत. यासोबतच विविध विकास कामात झालेला भ्रष्टाचार तसेच विकास निधीचा चाललेला अपव्यय व गाव विकासाला जी खीळ बसली आहे त्याला जबाबदार कोण असा सवालही उपस्थित केला जात आहे. ग्रामपंचायतीच्या विकास कामांबाबत माहितीचा अधिकार टाकूनही माहिती देण्याबाबत दिशाभूल केली जात आहे. याबाबत संबंधित गटविकास अधिकारी भास्कर रेंगडे यांनी योग्य ती कारवाई करण्याची मागणी उपोषणकर्ते दिलीप शेवरे, ज्ञानेश्वर शेवरे, पोपट चव्हाण, गुलाब गोडे, साहेबराव शेवरे, मंदाबाई शेवरे, लताबाई शेवरे, विमल धुळे, ताई गुंबाडे, इंदुबाई धुळे व मथुरा पीठे यांच्यासह महिलांनी केली आहे.
गावठाणाची जागा असेल आम्हाला म्हणजे गाव सोडण्याचा दाखला द्या. आम्ही गाव तिला गाव सोडायला लावा. आम्ही गावचे असून आम्हाला जागा द्यायला राजी नाही, मग आम्ही राहायचं कुठं?
लवकरात लवकर न्याय मिळावा अशी मागणीही उपोषणकर्त्यांकडून केली जात आहे.
आज आमची इथं गावात जागा आहे, आम्ही चार भाऊ आहे.
Suresh Surashe, Express News Marathi, Nashik.
चार भावांनी घर कुठं बांधायचे? आम्हाला अधिकार नाही का गावाचा? आम्ही त्याची पट्टी भरणार आहे, फुकट थोडं मागतोय.
आजपर्यंत पट्टी भरलेच का तुम्ही?
मग नाही ना, आता माझे नाव जागा नाही, घर नाही, तरी माझ्याकडून 3000 रुपये घरपट्टी घेतली. कशाची घेतली?
पट्टी नाही भेटणार.
प्रत्येक घरकुलावाल्याला प्रत्येकाचे खात्याला होल्ड टाकून दिलाय. त्यांना जर पैसे काढायचे असेल, एखाद्याची दुखी बाणी असेल तर त्या माणसाला फार त्रास होतोय या गोष्टीचा. त्यांच्या हक्काचे पैसे असून त्यांना काढता येते नाही.
त्यांच्या स्वतःचे हक्काचे पैसे असून सुद्धा त्यांना काढता येते नाही.
जेव्हा तुमचे बा घरकुलाचे हप्ते पडतील तेव्हा तुम्ही होड लावू शकता, पण त्यांनी हप्ते पाडायच्या आधीच होड 3 महिने लावले होते. सामान्य माणसाने काय करायचं? कोणाकडे जायचं? आम्ही हिला एवढी विनंती केली तरी आमचे होड काढले नाही. पिंपळगावचा ग्रामसेवक आला, त्यांनी 4 दिवस इथं होता तरी त्याची चावी दिली नाही.
ह्या अशा ग्रामस्थांना दिशाभूल करून जी होते आजपर्यंत, आणि यासाठीच निर्भय महाराष्ट्र पार्टी तात्परतेने उभी आहे आणि राहते. आणि हे सरकारी अधिकारी निर्भय महाराष्ट्र पार्टी नेहमी ह्याच कारणास्तव बदनाम करते का जी पार्टी अशा पद्धतीने काम करते, अधिकाऱ्यांनी बोलते, अधिकाऱ्यांनी बोलते. अरे बोलाल आणि इथून पुढे तुमच्या विरोधात आवाज उठवणारच.
तुम्ही 353 करा ना तर काही करा, तुम्ही नियमात राहा, आम्ही तुमचं स्वागत करू. तुम्ही अर्जदारांना त्यांच्या अर्जाप्रमाणे माहिती द्या, आम्ही तुमचं फुलगुच्छ घेऊन स्वागत करू, तुमचा सत्कार करू. पण तुम्ही जर अर्जदारांवरती असे अर्ज केल्यानंतर प्रत्यारोप करत असाल, खंडणीचे वगैरे जे मागण्या केली, हे चुकीचे आरोप करत असाल, ते सब चुकीचं आहे. अशा वेळेस आम्ही तुमचा जाहीर निषेध करू आणि ह्या उपोषणाला आमचा जाहीर पाठिंबा आहे. जी काही बाब राहील कायद्याच्या नियमाप्रमाणे कायद्याला अनुसरून जे मागणी राहील त्यांच्यावाली, तेच मागणीला आम्ही पाठिंबा करू असं आम्ही आवाहन करतो आणि थांबवतो.